आप्पांची प्रकृती गंभीर आहे हे कळल्यावर प्रणाली तातडीने निघालीच. नको त्या विचारांना मनात थारा द्यायचा नाही असं ठरवूनही आप्पांची भेट होईल की नाही ही भीती काही दूर होईना. ह्या एकाच विचाराने विमानात ती कितीतरी वेळ रडत राहिली. मुंबईपर्यंत बावीस तास आणि पुढे कुडाळपर्यंत पोचायला आणखी आठ तास. विमानतळावर पोचल्यावर आप्पा आहेत हे कळल्यावर तिचा जीव शांत झाला. घरी पोचल्यावर प्रणाली धावलीच आप्पांच्या पलंगापाशी. रया गेलेले आप्पा पाहून भडभडून आलं तिला. डोळे मिटून शांतपणे निजले होते आप्पा. काही वेळ भरून आलेल्या डोळ्यांनी ती त्यांच्याकडे पाहत राहिली. तिच्या चाहुलीने त्यांनी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहायला लागलं. पुढे होऊन प्रणालीनं त्यांचे डोळे पुसले. कुणीही आलं तरी रडतात. माईला आप्पांचं इतकं हळवं होणं आवडत नाही हे प्रणालीला ठाऊक होतं. ती काहीच बोलली नाही. आप्पांना धीर देत तिनं बस्त केलं. जास्त वेळ बस्त ठेवू नकोस, नाहीतर एकाच दिवसात वर्षभराचं बोलायला जाशील, झेपणार नाही त्यांना. तिने माईकडे नाराजीचा कटाक्ष टाकला. हलक्या हाताने आप्पांचे पाय चेपत ती लहानपणच्या आठवणी जागवत राहिली. तिच्या बालपणच्या विश्वातले आप्पा तिने पुन्हा उभे केले. तिचे हट्ट, आप्पांबरोबरचे खेळ, तिचा त्यांनी पुरा केलेला अभ्यास, वेळोवेळी सुनावलेल्या शिक्षा. ओठावर हलकंच हसू म्हटलं का आप्पांच्या? प्रणाली निरखून पाहत होती. आप्पा ऐकतायत ह्याची खात्री करत कितीतरी वेळ ती बोलत राहिली. माईने हाक मारून चहा पोहे तयार आहेत असं सांगितलं तसं तिने आप्पांना पुन्हा पलंगावर अलगद आडवं केलं. ती स्वयंपाकघरात गेली. नंद्या पाक्या पोचतील तासाभरात. जयू येईल थोड्या वेळात. जयू राहणार नाही, तशी येऊन जाऊन असतेच म्हणा. सासर माहेर गावातच म्हटलं की हे असंच. पण पक्या आणि नंद्या राहणार आहेत आठ दिवस. माईनी पोह्यांची वाटी पुढे करत म्हटलं. प्रणाली काही न बोलता पोह्याचा एक एक चमचा पोटात ढकलत राहिली. खरं तर माईंच्या हातचे पोहे म्हणजे स्वर्ग. पण ती प्रचंड थकली होती. प्रवास, आप्पांना पाहून बसलेला धक्का, आप्पांसमोर बसून एकट्यानंच केलेली भूतकाळाची सैर. अगं ऐकतेस ना? माईनी पुन्हा तेच सांगितलं तशी ती वैतागली. ऐकलं ग, मी जरा पडते, उठाव जयू आली की. ती उठून खोलीत पडून राहिली. माईनी येऊन चार शब्द बोलावे, आप्पांबद्दल सांगावं असं तिला वाटत होतं. पण माई सकाळची कामं आटपल्याशिवाय येणार नाही हेही तिला ठाऊक होतं.
तरीही कुठल्या तरी अंधुक आशेनं ती वाट पाहत राहिली. स्वयंपाकघरातून पातेल्यांचे आवाज ऐकायला यायला लागले तसं माई कामाला लागल्याचा अंदाज तिला आला. डोळेही मिटायला लागले होते. जाग आली तेव्हा जयूचा आवाज कानावर येत होता. जयूच्या मागोमाग नंद्या पक्या पोचलेच. घर अगदी भरून गेलं. प्रणालीचा थकवा कुठल्या कुठे पळाला. ती उत्साहाने सर्वांबरोबर गप्पा मारत राहिली. प्रत्येक क्षण तिला आप्पांबरोबर काढायचा होता. पुन्हा सर्वांनी लहान व्हायचं, भूतकाळाला अलगद वर्तमानात आणायचं, जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा. चौघं भावंड आणि माई अप्पा. ह्या वेळचं सर्वांचं एकत्र येणं शेवटचं. ह्या मुक्कामातल्या आठवणी तिला मनाच्या कुपीत जपून ठेवायच्या होत्या. आप्पांचं वय झालं होतं. मेंदूला रक्तपुरवठा कमी होत चालला होता. उपचार थांबवलेच होते. जितके दिवस मिळतील ते आपले हेच खरं. मग ते खऱ्या अर्थी उपभोगायला नकोत? प्रणालीला अगदी हेच करायचं होतं. माई, आज आपण सांधणं करूया, प्रणाली म्हणाली आणि काही क्षण शांतता पसरली. नंद्या तडकला. ए, तू काय तुझे डोहाळे पुरवून घ्यायला आली आहेस का इकडे? तिकडे मिळत नाही, इथे आलात की या सगळ्या गोष्टींची हौस भागवायची. हे इतर वेळी ठीक आहे ग, पण घरात काय परिस्थिती आहे याचं भान ठेव. प्रणालीचे डो तिच्या उत्तरावर कोणीच काही बोललं नाही. माई सांदणांच्या तयारीला लागल्या. प्रणाली मदत करत राहिली निमूटपणे. उसनं अवसान आणून काहीबाही बोलत राहिली. तिच्या उत्साहावर पाणी पडलं तरी आप्पांसमोर तिने मुखवटा चढवला. प्रेमाने तिनं त्यांना सांदणाचा एक एक घास भरवला. सगळ्या गप्पा गोष्टीत सामील केलं आणि हास्य विनोदाने प्रत्येकाच्या मनात पुन्हा आनंदाने घर केलं. उत्साहाने आठवून आठवून ती बेत पार पाडत राहिली. नव्यानं भूतकाळ अनुभवत राहिली. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद मनात साठवत राहिली. नंद्या पक्याचा निघायचा दिवसही जवळ येऊन ठेपला. त्या दिवशी दुपारच्या निवांत क्षणी भावंड खोलीत सतरंजा टाकून लवणली. प्रणाली, तू इथे आहेस तोपर्यंत काही गोष्टींबद्दल बोलायचं होतं, नंद्या म्हणाला. बरं, पण आप्पांसाठी काही करता येणारच नाही का रे आता? तुम्ही वय वय म्हणता, पण आत्ताच्या काळात बहात्तर म्हणजे जास्त नाही रे. तसे ठणठणीत वाटतायत. प्रणालीला ती आल्यापासून त्यांनी उभारी धरली आहे असं वाटायला लागलं होतं. सगळ्या शक्यता तपासून झाल्या. हृदय कमजोर होत चाललंय, मेंदूला रक्तपुरवठा कमी. आता पुन्हा पुन्हा ह्या विषयावर बोलून बदल होणार आहे का? आधी नंद्या काय म्हणतो ते ऐक, पक्या म्हणाला.
आप्पांनी मृत्यूपत्र केलंय, वाचून घ्यायचं का? माईकडे. सगळ्यांनी मानेने होकार दिला. माईनं हाक मारायला नंद्या उठला. प्रणालीला राहवलं नाही. चांदणं करूया म्हटल्यावर मला परिस्थितीचं भान नाही का विचारत होतास? आता तुम्ही जे करताय ते काय आहे रे? तुझा हेतू ठाऊक नव्हता म्हणून बोलून गेलो मी. आता तेच धरून राहणार आहेस का? आणि मृत्यूपत्राची आप्पांनीच माईला आठवण करून दिली. ठीक आहे, वाचा तुम्ही. मला काही रस नाहीये त्यात. मी चक्कर मारून येते. ती उठली तशी जयू भडकली. प्रणाली, कुठेही जायचं नाहीये. इतर गोष्टीही बोलायच्या आहेत. मृत्यूपत्र आम्हाला लोभ आहे म्हणून नाही आम्ही वाचणार आहोत. आप्पांसाठी वाचतोय. काही बदल हवे असतील तर वेळेवर हालचाल करता येईल असं त्यांना वाटतंय. एकूण एकच. तुम्ही तुम्ही मृत्यूपत्राच्या मागे आहात सगळे. प्रणाली एकदम रडायलाच लागली. काही क्षण कोणीच काही बोललं नाही. अगं रडतेस काय लहान असल्यासारखी? तू आली आहेस म्हणूनच काढलंय आम्ही हे सगळं. आणि प्रणाली, तुला वाटतंय तसे आम्ही उलट्या काळजाचे नाही आहोत. पण कटू असलं ना तरी काही निर्णय घ्यावे लागतात. नंद्या पक्क्या दोघं एकदमच म्हणाले. मग आत्ता हे कशाला विषय? आपण फक्त आप्पांचा विचार करूया ना रे. पुढच्या वेळेला येईन तेव्हा या गोष्टी शांतपणे ठरवू. प्रणालीला ह्या क्षणी हा विषयच नको होता. शांतपणे राहायला कधी आली आहेस तू? मुळात येतेसच कुठे तू फारशी? आत्ता सुद्धा आप्पा आजारी आहेत म्हणून काही लगेच आली नाहीयेस तू. जयू पुटपुटली. लगेच आले नाही म्हणजे? धड कोणी सांगत होतात का तुम्ही? बरे आहेत, काळजी करू नकोस हेच ऐकतेय मी. अगं तू इतक्या लांब असतेस, काळजी करत बसशील म्हणून सांगत नव्हतो. मग कसं म्हणता की मी आले नाही म्हणून? स्पष्ट कल्पना दिली असती तर आले असते. आणि हे सगळं जे तुम्ही ठरवताय ना, आप्पांनी मेहनतीने मिळवलंय. आपण केवळ मुलं म्हणून हक्काने घ्यायचंय नाही पटत मला. आम्हालाही काही कसला लोभ नाहीये, कळलं ना प्रणाली? पण आहे ते आहे. वाचावं तर लागेलच ना कधीतरी. तुला नको तर नको, तू सांग आप्पांना. सांगेन. मी या देशात नाहीये त्यामुळे माझ्यावर कसली जबाबदारी नाही असं वाटतं तुम्हाला. पण माझ्याही मनात अपराधी बोच असते. वेळप्रसंगी मदतीला धावून येता येत नाही हे सारखं मनात असतं. आता माझा संसार तिकडे, त्याला काय करू? येऊ सगळं सोडून इकडे? इथेच असते तर तुम्हाला हातभार लावला असता मी, कळलं ना?
मनातलं धाडधाड बोलून प्रणाली खोलीबाहेर पडली आणि स्वयंपाकघरात एकट्याच बसून राहिलेल्या माईंसमोर टणटणत उभी राहिली. मी साता समुद्रापलीकडे राहते, त्यामुळे कितीही नाकारलं तरी बाजूलाच पडते. रोज बोलणं होत असलं तरी ते ख्याली खुशालीचं. मला कुणीही मोकळेपणाने अडचणी सांगत नाही, सल्ला मागत नाही आणि मी मात्र तिकडे राहून फक्त तुमचा सगळ्यांचा विचार करत असते सतत. तुम्ही इथे सगळे एकमेकांना कारणाकारणाने वारंवार भेटत असता. सगळं सगळं एकदम माझ्या अंगावर कोसळल्यासारखं वाटतंय ग माई. भीती वाटतेय मला, भीती वाटतेय. आपल्या हळव्या मनाच्या मुलीची समजूत कशी घालायची ते माईंना समजेना. समजुतीचे शब्द शोधत राहिल्या त्या. प्रणालीशी नंतर कुणीच या विषयावर काही बोललं नाही. तिने देखील आला दिवस आप्पांचं असंच ठरवून टाकलं. नंद्या पक्या ठरल्याप्रमाणे परत गेले. प्रणाली आप्पा आणि माईंच्या सहवासाचं सुख अनुभवत होती. गेल्या काही दिवसात यापूर्वी कधीच न ऐकलेले प्रसंग, आठवणी तिने ऐकल्या होत्या. आप्पा जेव्हा तरतरीत असत तेव्हा ते त्यांचं लहानपण तिच्यासमोर उभं करत, तरुणपणच्या गमती जमती सांगत, माईबरोबरच्या लग्नाची हकीकत खुलवून सांगत आणि स्वतःही त्यात हरकून जात. माई देखील खुलून त्यांच्या संसारातले किस्से सांगत. आप्पा सुखावल्यासारखे ऐकत राहायचे. बोलण्या बोलण्यात आप्पांनी कधीतरी तिचा संसार वाट पाहतोय ह्याची आठवण करून दिली. त्यांच्या बोलण्याने तिला बळ आल्यासारखं वाटलं. हृदयावर दगड ठेवून तिने निघायचा दिवस पक्का केला. ती निघण्याआधी पुन्हा पक्या, नंद्या, जयू निरोप द्यायला आले. उद्या निघायचं होतं. प्रणालीचा जीव वरखाली होत होता. अमेरिकेतून निघताना आप्पांची भेट होईल याचीच शाश्वती वाटत नव्हती. कुडाळला आल्यावर आप्पांच्या प्रकृतीतल्या चढ उताराप्रमाणे ती रजा वाढवत होती. पण कधीतरी परत जायला हवं होतं ह्याची आप्पांनीच आठवण करून दिली होती. तिकडे चार डोळे तिची वाट पाहत होते मूकपणे. रजा वाढवताना एका कमजोर क्षणी तिने ती इथे असतानाच आप्पांनी जगाचा निरोप घ्यावा म्हणून हात जोडले होते देवापाशी. नंतर तिचं तिलाच अपराधी वाटत राहिलं. पण ती परत गेल्यावर आप्पांनी जगाचा निरोप घेतला तर तिला लगेच परत येता येणं शक्य नव्हतं. आणि आप्पांना अशा अवस्थेत सोडून निघायचं म्हणजे आयुष्यभराची मनाला टोचणी. विचार करून करून डोकं भणभणलं प्रणालीचं. रात्री काही केल्या झोप येईना तसं तिने सगळ्यांना उठवलं. आप्पा नुसते पडून असतात, आत्ताही ते जागेच असणार हे माहीत होतं तिला. सगळ्यांना आप्पांबरोबरच्या आठवणी जागवण्याची प्रणालीने गळच घातली. डोळे चोळत सगळे आप्पांभोवती जमा झाले. कुणीतरी सुरुवात करायला हवी होती. नंद्या हसला. त्याला एकदम आप्पांबरोबर तो विटीदांडू खेळायचा ते आठवलं. आठवणी होत्याच. आप्पांसमोर त्यांची माळ गुंफणं सुरू झालं.
कुणालाच वेळेचं भान नव्हतं. प्रणाली आपल्या भावंडांकडे, आप्पामाईंकडे टक लावून पाहत राहिली. बालपण आनंदानं आजूबाजूला बागडत होतं. तिला ते घट्ट धरून ठेवायचं होतं त्यातल्या माणसांसह. पहाट झाली तसं फटफटायला लागलं. आणि अचानक आप्पांनी विचारलं, आज निघतेस ना बेटा? काय? भानावर आलेली प्रणाली गोंधळली. निजूनच त्यांच्या गप्पात सामील झालेले आप्पा कसेबसे उठून बसले. आज आज निघतेस ना? दाटून आलेल्या गळ्याने त्यांनी विचारलं. आप्पांचा प्रश्न तिच्या कानातून मनात शिरला, मन चिरत गेला. तिने कानावर हात ठेवला, पण तरीही तोच प्रश्न पुन्हा पुन्हा आदळत राहिला. निघतेस ना? आज निघतेस ना बेटा? आप्पांच्या मांडीवर प्रणालीने डोकं टेकवलं. आप्पा, आप्पा मला नाही जायचं हो तुम्हाला सोडून. राहू दे ना मला इथेच. मला नाही जायचं. आणि आणि आप्पा तुम्ही जाऊ नका ना. आप्पा, आप्पा. आप्पा कमजोर मनानं, थकल्या देहानं प्रणालीच्या डोक्यावरून हात फिरवत फिरवत तिचा आक्रोश शांत व्हायची अगतिकपणे वाट पाहत राहिले.